मित्रांनो, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या एपिसोडमध्ये आपण थोडंसं भाषेविषयी मुक्त चिंतन करणार आहोत. मी स्वयंपणे काही मांडणार आहे. भाषा मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. भाषा मानवी संस्कृतीचं एक अतिशय कदाचित सर्वात महत्त्वाचं अंग आहे. भाषा मानवी संस्कृतीची सर्वात महत्त्वाची वाहक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भाषेचा अभ्यास करत असताना प्राध्यापकांनी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अशा प्रकारची कल्पना दिली पाहिजे, हे सांगितलं पाहिजे, जे जेणेकरून त्यांना भाषेचं महत्त्व वाटून ते भाषेच्या अभ्यासासाठी अधिक उद्युक्त होतील. भा भाषा कशी महत्त्वाची हे आपल्याला एका उदाहरणाने सांगता येईल. कुठलीही एखादी गोष्ट, कुठलंही एखादं प्रॉडक्ट मूल्यवान कधी ठरतं? कुठलंही प्रॉडक्ट तुम्ही बाजारात आपल्याला मिळणारं, आपण पैशानं विकत घेऊ शकत असणारं कुठलंही प्रॉडक्ट घ्या, कुठलीही वस्तू घ्या, ती महत्त्वाची केव्हा ठरते? ती महागडी आणि म्हणून मूल्यवान केव्हा ठरते? तर मला वाटतं की काही निकष आहेत. पहिला निकष आहे ती वस्तू निर्माण करण्याकरता लागणारा कच्चा माल किती किमतीला मिळतो, त्याची उपलब्धता याच्यावर अवलंबून आहे. दुसरा भाग, ती वस्तू निर्माण करण्याकरता किती मनुष्यबळ लागतं हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरा भाग, ती वस्तू बनण्याकरता किती कालावधी लागतो. इतरही अनेक मुद्दे आहेत, दुसरेही निकष आहेत, परंतु मला वाटतं की हे तीन गोष्ट जास्त महत्त्वाच्या आहेत. तर या निकषावर पाहू जाता आपण भाषा जर एक प्रॉडक्ट मानलं तर भाषा बनण्यासाठी कच्चा माल काय लागतो? आपण त्याच भाषेत बोलूया. मला वाटतं की पूर्ण मानवी जीवन लागतं, पूर्ण माणूसच लागतो, त्याची पूर्ण संस्कृती त्यामध्ये जाते भाषा बनण्यामध्ये. बरं, किती मनुष्यबळ लागतं ही भाषा बनण्याकरता? तर हजारो वर्ष लागतात. हजारो वर्ष, हजारो वर्षातील पिढ्या जेव्हा एखादी भाषा बोलत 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 जातात, त्याहीपेक्षा असं म्हणता येईल की ते कम्युनिकेट करत राहतात आप आपल्या सदस्यासोबत आपसामध्ये, तेव्हा ती भाषा बनते.
म्हणजे नक्कीच पाचशे हजार वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त काळ एक भाषा बनण्याकरता लागतो. बरं, मनुष्यबळ किती लागतं? तर माणसांच्या पिढ्यानं पिढ्या लागतात. तर असं हे प्रॉडक्ट आहे भाषा, जी बनण्याकरता हजारो वर्ष लागतात, जी बनण्याकरता करोडो अब्जावधी लोक लागतात आणि जी बनण्याकरता एक संस्कृतीच लागत असते. तर हे असं प्रॉडक्ट किती मूल्यवान असेल, मला वाटतं की आपल्याला त्याची कल्पना यावी. भाषा एक संस्कृतीचं वहन करत असते असं आपण पाहिलं. आता आपण भाषेकडे आणखीन एका दुसऱ्या दृष्टिकोनाने पाहूया. भाषा एक सजीव वस्तू. आपण पाहतो ना बायोलॉजीमध्ये, जीवशास्त्रामध्ये सजीव वस्तू, निर्जीव वस्तू. तशी त्या प्रकारे भाषेला सजीव वस्तू, लिव्हिंग थिंग म्हणायला हरकत नाही. कारण सजीवाच्या ज्या तीन प्रमुख गोष्टी आहेत त्या भाषेमध्ये आहेत. कुठल्या तीन गोष्टी आहेत त्या सजीवाबाबतच्या? त्या तीन गोष्टी म्हणजे सजीव जन्म घेतो, सजीव सजीवाची वाढ होते आणि तिसरी गोष्ट म्हणजे सजीव मृत्यूही पावतो. या तिन्ही गोष्टी गंमत म्हणजे भाषेला लागू होतात. भाषा जन्म घेतात. उदाहरण सांगायचं झालं तर कोकणी भाषा काही शे वर्षापूर्वी स्वतंत्र अशी भाषा नव्हती, ती मराठीतून निर्माण झाली. ती कशी निर्माण झाली किंवा एखादी भाषा कशी निर्माण होते आणखी हा वेगळा मुद्दा राहिला. तर तिनं जन्म घेतला, तिची वाढ होते, एखाद्या भाषेची वाढ होते. इंग्रजी आज ज्या प्रमाणात बोलल्या जाते जगभर, ती तीनशे वर्षापूर्वी खचितच बोलल्या जात नव्हती. म्हणजे भाषेचा प्रसार होतो, भाषेची वाढ होते सजीवाप्रमाणे, आणि भाषेचा मृत्यूही होतो. अनेक भाषा इतिहासातील, जगाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातील, वेगवेगळ्या भागातील मृत पावलेले आहेत. काही भाषा आताही मरणासन्न होते एका अर्थानं, जशी हिब्रू भाषा होती, ती मृतवत होत चाललेली होती. परंतु गव्हर्नमेंटनी, त्या इस्रायलच्या गव्हर्नमेंटनी विशेष परिश्रम करून एक विशेष भाग म्हणून, पुनरुज्जीवनाचा भाग म्हणून, संस्कृतीच्या पुनरुज्जीवनाचा भाग म्हणून ती भाषा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे. त्याच प्रकारची अवेस्तू भाषा, जिच्याशी आपल्या संस्कृतचं नाळ जोडलं जातंय, तर तीही भाषा आज फारशी कोणी बोलत नाही, मृतप्राय झालेली आहे किंवा मृतच झालेली आहे.
आपली संस्कृत भाषासुद्धा लोकांच्या संभाषणामध्ये नाही आहे, काही रिलिजियस टेक्स्टमध्ये ती आहे आणि म्हणून ती जिवंत आहे. तर सांगायचा मुद्दा असा की सजीवाप्रमाणे भाषेमध्येही ह्या तीन गोष्टी आहेत ज्या सजीवांना लागू आहेत. त्या म्हणजे भाषा जन्म घेते, भाषा विकास पावते, तिची वाढ होते आणि भाषा मृत्यू पावते. तर अशी ही भाषेची गंमत आहे. एखादा समुदाय बाकीच्या समुदायापासून काहीशे वर्ष म्हणजे मोठा काळ एकत्र राहिला तर त्यांची आपली एक भाषा तयार होत आहे. इंग्रजी मुळातली इंग्लंडमधली, परंतु आता ऑस्ट्रेलियन इंग्लंड इंग्लिश आहे, अमेरिकन इंग्लिश आहे, बाकी काही व्हरायटीज आहेत. तर त्या व्हरायटीज बनतात जेव्हा एखादा समूह वेगळीकडे राहून तीच भाषा जेव्हा बोलत जातो तेव्हा तिचं रूप, त्या भाषेचं रूप पूर्ण पालटतं आणि वेगळी होऊ लागते. त्यामुळे आज बऱ्यापैकी अमेरिकन इंग्लिश आणि ब्रिटिश इंग्लिश ह्या डिस्टिंक्ट भाषा आहेत, वेगवेगळ्या बऱ्यापैकी वेगळ्या भाषा आहेत असं आपण आज तरी म्हणू शकतो. भाषेबद्दल विचार करत असताना बऱ्याच वेळा प्रमाण भाषा, बोलीभाषा, त्यामधील वाद, कोणती भाषा श्रेष्ठ, कोणती बोली श्रेष्ठ याबद्दल वाद होतो आणि तो वाद भाषिक तथ्यापासून बराचसा दूर असतो. तो काही लोकांच्या अस्मितेचा बनतो आणि म्हणून तो सोडवायलाही वाद कठीण जातो. किंबहुना तो वाद खऱ्या अर्थानं सोडवण्याचा फारसा विचारही कुणाचा नसतो, तर त्यावर अनेकांना राजकारण करायचं असतं. परंतु एखादी भाषा जेव्हा खूप मोठ्या प्रदेशात बोलल्या जाते जात असेल जात असते तेव्हा ती भाषा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये आपलं वेगवेगळं रूप बदलतं बदलते, थोडीशी थोडीशी वेगळी होत जाते. अगदी आपण जर बारकाईनं पाहिलं तर एकच भाषा काही अंतरावर वेगळी होऊन जाते थोडीशी. जसे मराठीचं जर उदाहरण द्यायचं झालं तर लातूरमध्ये जा बोलली जाणारी भाषा वेगळी आहे, नांदेडमध्ये बोलली जाणारी भाषा वेगळी आहे. हे दोन्ही जिल्हे लागून आहेत. पुन्हा जळगावमधली, खानदेशमधली भाषा वेगळी आहे आणि हे अतिशय नैसर्गिक आहे. एकच भाषा मोठ्या भूभागावर जेव्हा बोलल्या जाते तेव्हा तिनं आपलं थोडं थोडं रूप बदलणं हे अतिशय नैसर्गिक आहे. असं असलं तरीही काही कारणांनी जी बोली जी डायलेक्ट राजकारणींची होऊन जाते किंवा ती डायलेक्ट बोलणारे लोक राजकारणी बनतात, त्या प्रदेशावर हुकूमत गाजवतात, तेव्हा त्या बोलीला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं. ती बोली आत्मसात करण्याच्या दृष्टीनं अनेक लोक प्रयत्न करतात, कारण त्या योगे त्यांना राजसत्तेच्या जवळ जायचं असतं आणि काही फायदे करून घ्यायचे असतात. मग त्याच भाषेमध्ये साहित्य निर्मिती व्हायला लागते, ग्रंथ निर्मिती व्हायला लागते आणि हळूहळू ती भाषा म्हणजे ती बोली प्रमाण भाषा म्हणून मान्यता पावते. प्रमाण भाषेची अशी निर्मिती होते. अर्थात प्रमाण भाषा ही एक बोलीच आहे, परंतु काही राजकीय आणि शैक्षणिक कारणांनी तिला प्रमाण भाषेचा दर्जा प्राप्त होतो. हेही नैसर्गिकच आहे. त्यामुळं आमची बोली श्रेष्ठ की तुमची बोली श्रेष्ठ, आमची डायलेक्ट श्रेष्ठ की तुमची डायलेक्ट श्रेष्ठ, का प्रमाण भाषा श्रेष्ठ, असा वाद मला वाटतं की लॉजिकल नाही आहे, भाषिक तथ्यांना अनुसरून नाही आहे आणि त्यामुळं असे वाद आपण टाळले पाहिजेत असं मला वाटतं. एखादी भाषा शहरातला माणूस वेगळा बोलतो, तो त्याची भाषा प्रमाण भाषेच्या जवळ जाणारी असते. तर शेती करणाऱ्या खेड्यातल्या लोकांची भाषा, बोली म्हणा, भाषा म्हणा, थोडीशी वेगळी असते. भाषेची एक गंमत आहे किंवा समाजाचीच एक गंमत आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. कारण भाषा बोलण्याकरता जसं माणूस कुठलीही गोष्ट करण्याकरता कमीत कमी श्रम वापरण्याचा प्रयत्न करतो, तसंच भाषा बोलण्याकरता माणूस कमी कमी श्रम वापरण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं शब्दांचे अपभ्रंश तयार होतात, म्हणजे काटेकोरपणा नस नसणारे म्हणजेच गोलाई असणारे शब्द तयार होतात आणि अशा शब्दांची, अशा भाषेची एक गोडी गोडवा असतो, अशा शब्दांची एक मजा असते. त्यामुळं तिला हिणकस ठरव ठरवायचं काही कारण नाही. अशा बोलीभाषेला कमी लेखण्याचं काही कारण नाही आहे. तो व्हरायटी, वैविध्यता, विविधता हा निसर्गाचाच नियम आहे आणि ही विविधता आपण एकमेकांना किंवा एकमेकांच्या भाषेला कमी जास्त न मानता आपण सेलिब्रेट केली पाहिजे. तिचा आपण या विविधतेचा आपण उत्सव केला पाहिजे. भाषेवर प्रभाव पाडणारा सर्वात मोठा घटक आहे राजकारण.
आताच मी सांगितलं की प्रमाण भाषेची निर्मिती कशी होते. जेव्हा तिला राजाश्रय मिळतो, जेव्हा ती शासकांची भाषा असते, ती लोक बोलायला लागतात, तिच्यामध्ये ग्रंथनिर्मिती होते आणि ती प्रमाण भाषा बनते. परंतु आजूबाजूला बोलल्या जाणाऱ्या भाषा किंवा शैक्षणिकदृष्ट्या किंवा धार्मिकदृष्ट्या ज्या भाषा महत्त्वाच्या आहेत त्या भाषें भाषेंचाही प्रभाव आपल्या भाषेवर पडत असतो. म्हणजे कर्नाटकच्या लगत असलेला महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये अनेक कानडी शब्द आहेत. आज आपल्या मराठीमध्ये असे अनेक शब्द आहेत जे आपल्याला सांगितले तरी विश्वास बसणार नाही की ते मूळचे कानडी आहेत. जसं अन्ना शब्द आहे, भाकर शब्द आहे, अक्का शब्द आहे, असे अनेक शब्द आहेत. हिंदी चित्रपटांच्या प्रसारामुळे आज बऱ्याच घरातील बरीच मुलं हिंदी भाषेचा वापर करतात आणि बरेचसे हिंदी शब्द त्यांच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये, त्यांच्या संवादामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये डोकावतात. आणि इंग्रजीचा अगदी सर्वत्र राजस वावर असल्यामुळे, ती आपली मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन असल्यामुळे, ती आपली ज्ञानभाषा असल्यामुळे राज्याराज्यातील संवादाची, राज्य आणि केंद्र यातल्या संवादाची भाषा असल्यामुळे तिचा फार मोठा परिणाम आपल्या इतर भारतीय भाषावर, मराठीवर झालेला आहे. अगदी खेड्यातले लोकसुद्धा आता आपण पाहतच असाल की खूप इंग्रजी शब्दांचा वापर करतात. अनेक लोक त्याला नावं ठेवतात की आपल्या भाषेची शुद्धता राखली पाहिजे, मराठी बोलताना केवळ मराठीच शब्द आले पाहिजेत, ते असं एखाद्याला वाटू शकतं. परंतु दुसऱ्या भाषांचा, शेजारच्या राज्यातील भाषांचा किंवा हिंदीचा किंवा इंग्रजीचा प्रभाव टाळणं अतिशय कठीण आहे. यातील काही ना काही शब्द एखादा माणूस टाळू शकेल आपल्या मराठी बोलण्यामध्ये, परंतु समाज म्हणून सगळे लोक मात्र असं कधीही करू शकणार नाहीत. कारण हा जो प्रभाव असतो तो अतिशय नैसर्गिक असतो, तो आपसुकपणे आलेला असतो आणि तो टाळता येण्यासारखा नसतो. अशा प्रकारचं चिंतन भाषेबद्दल मी आपल्या पुढे पुन्हाही घेऊन येईल, कारण भाषा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे अतिशय महत्त्वाचा घटक आहे मानवी संस्कृतीचा, आणि याबद्दल आपण फार सखोल जाऊन बोलण्याची, विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यापुढे पुन्हाही आणत राहील, त्याचंही स्वागत करा. तोपर्यंत धन्यवाद.